घरामध्ये कितीही पाहुणे येऊ देत किंवा कधीही येऊ देत, इन्स्टंट असा आपण तयार करणार आहोत अंडा मसाला. इन्स्टंट नाहीच बोललं पाहिजे, खूप टेस्टी होतो आणि विशेष म्हणजे झटपट होतो. तर हा अंडा मसाला इतका छान झाला आहे. एकदा मी ट्रायलसाठी केला, आमच्या सासऱ्यांनी सांगितलं होतं की अंडा मसाला कर, तर कमी वेळामध्ये हा तयार झाला झटपट असा. खूप सुंदर अशी ही रेसिपी आहे, त्यामुळे लगेचच ही रेसिपी सेव्ह करून ठेवा. गंमत झाली थोडीशी. तर आता काय करून घेऊया, अंडी घालायची शिजत घरामध्ये जितके सदस्य आहेत तितके, किंवा तुम्हाला विशेष म्हणजे खूप आवडणार आहे रेसिपी, त्यामुळं पाहुणे आले की तुम्ही 100% करणारच, झटपट होते बरं का. कांदा घेतला आहे 2 मीडियम साईजचे कट करून, टमाटर घेतले आहेत 2-3 कट करून, लसूण भरपूर घ्यायचा आणि आलं, हे सर्व आहे ते प्युरी करून घ्यायची मिक्सरला. नो भाजणे किंवा जास्त कटकट नाही, डायरेक्ट कट करायचं आणि मिक्सरच्या जारमध्ये छान ह्याची प्युरी करून घ्यायची. तर आता दुसरी प्रोसेस आहे, पॅन ठेवला आहे गरम करण्यासाठी, तेल घालायचं. त्यामध्ये नॉनव्हेज करायचं म्हटलं की थोडंसं तेल जादा लागतं, ऑप्शनल आहे, जादा घाला कमी घाला, मी इथं जास्त घातलं आहे. जिरं घालायचं फोडणीसाठी आणि जे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतली होती प्युरी ती त्यामध्ये घालून घ्यायची. तर चुकून माझ्या मुलगीला बारीक करायला लावली आणि तिनं घातलं पाणी त्यामध्ये, त्यामुळे पाणी आटवायला थोडासा वेळ लागला. पाणी घालायची काही गरज नाही तुम्हाला. मिरची घालायची हिरवी, तमालपत्रे घालायची आणि सर्व आहे ते 5 ते 7 मिनटं मीडियम फ्लेमवर सर्व भाजून घ्यायचं. टमाटरचा आंबटपणा जातो, कच्चापणा जातो, कांदासुद्धा छान भाजला जातो आणि बाकीचे आलं आणि लसूणसुद्धा भाजलं जातं. त्यामध्ये घालायचे भरपूर असे मसाले घरामध्ये असतील नसतील ते. तर लाल काश्मीरची पावडर घातली आहे, इथं कांदा लसणाचा वापर केला नाही, धना जिरा पावडर घातला आहे, सांबर मसाला घातला आहे, गोडा मसाला घातला आहे आणि चवीपुरतं मीठ घातलं आहे. तर तुम्हाला सांगते, लाल काश्मीरची पावडरमुळं काय होतं, कलर लाल येतो, म्हणजे हॉटेलसारखा येतो आणि चवसुद्धा हॉटेलसारखीच लागते, त्याच्यापेक्षासुद्धा भारी, कारण की बाकीचे मसालेसुद्धा आपण ॲड केले आहेत. तुमच्या आवडीचे कोणते मसाले असेल ते सुद्धा ह्यामध्ये घातले तरी चालते, पनीर मसाला वगैरे ते तरीसुद्धा सूट होतो या मसाल्याला. तर तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं होतं, 10 मिनटात तयार होणारे हा अंडा मसाला खूप सुंदर लागतो, झटपट होतो आणि विशेष म्हणजे हॉटेलचा चव देतो. तर मस्त असं हे अंडं कट करून मी ठेवलं आहे बाजूनं, हिरवेगार कोथिंबीर घातली आहे, कसुरी मेथी घातली आहे आणि हे आता थोडंसं आपण एक 5 ते 7 मिनटं हे वाफवून घ्यायचं, म्हणजे जास्त वेळ घ्यायचंच नाही, लो फ्लेमवरच सगळं हे भाजून घ्यायचं, शिजवून घ्यायचं आहे. तर हे झालं आहे आपला अंडा मसाला. गरम गरम भाकरी थापा, गरम गरम चपाती घ्या किंवा गरम गरम भात घ्या, त्याच्याबरोबर हे सर्व करा. खूप सुंदर असं हे झालं आहे, झटपट 10 मिनटात तयार होणार अंडा मसाल्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज आपल्या sonali kitchenला जाता जाता सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरायचं नाही. तर माझी मुलगीनं खूप मला मदत करते म्हणून तिला दाखवली आहे आणि मुलगी म्हणते माझी खाऊन फक्त भारीच की गं मम्मी.